नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात marathi Superfast. आणि एक आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, ते म्हणजे शेळीपालन. शेळीपालन ज्या ज्या लाभार्थी आहेत म्हणजे शेतकरी बांध बांधव आहेत त्यांच्यासाठी हे लास्ट डेट त्यांनी दिलेली आहे. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर शेळीपालन म्हणजे काय? शेळीपालन म्हणजे आपल्याला जे सरकारी योजनेतून म्हणजे आपण कुठल्याही प्रकारे ऑनलाईन केल्यानंतर आपल्याला तिथे श आपला जो फॉर्म आहे तो ऑनलाईन झाल्यानंतर तिथे सबमिट झाल्यानंतर अप्रुव्हल देतात. अप्रुव्हल दिल्यानंतर आपण त्या शेळीपालनासाठी पात्र ठरतो आणि पात्र ठरल्यानंतर ते आपल्याला गव्हर्मेंट म्हणजे आपल्याला सरकार तिकडून एक बोकड आणि पाच बकऱ्या अशा सहा शेळ्या आपल्याला भेटतात. पाच पाच शेळ्या आणि एक बोकड भेटला जातो. म्हणजे टोटल त्याचा एक पूर्ण त्यांची जी रिक्वायरमेंट असते, जेवढं त्याच्यामध्ये पात्र असतात त्यांच्यासाठी दिले जातं. पण त्याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांना ज्याची इच्छा आहे की आपण शेळीपालन करावं आणि त्याच्यातून म्हणजे तुम्हाला शेती तुमच्याकडे आहेच, पण त्याच्याबरोबर तुम्हाला जर दुसरा जोडधंदा करायचा असेल तर तो अत्यंत आणि चांगला आहे, तो म्हणजे शेळीपालन. शेळीपालन केल्यानंतर तुम्हाला मिनिमम सहा महिने तरी सहा महिने किंवा वर्षभरात तुम्हाला उत्पन्न चांगले मिळतं शेळीपालनामधून. त्याचबरोबर त्यांचा जो काय म्हटलं जातं लेंडी लेंडी खत हा अत्यंत आणि चांगला शेतीसाठी आहे, तो देखील तुम्ही विकू शकता. त्याचबरोबर विकला नस विक तुम्ही जर विकला नाही तर तुमच्या शेतकामाला चांगल्या पद्धतीने आणि आता शेतकरी बांधवांना सगळ्यांना माहितीच आहे तो खतासाठी उपयुक्त आहे. तर तुम्हाला जर शेळीपालनसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर लास्ट डेट आहे या महिन्याची तीस. तर तुम्हाला लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करण्याची लास्ट तारीख आहे तीस. तर तुम्ही वेबसाईटवर जाऊन आणि जिल्हा परिषद वेबसाईट आहे जिल्हा परिषद, तुम्ही टाकून दि टाकलं मॅपवरती किंवा लॅपटॉपनी भरा किंवा मोबाईलने, तुम्ही जिल्हा परिषद ब्राउझरवर टाईप केल्यानंतर तुम्हाला सरळ त्याची वेबसाईट येईल, त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पुढं प्रोसेस दिलेला आहे. तर तुम्हाला माहीत नसेल तर आपण गेला व्हिडिओ माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन आणि प्रत्येक जसं की तुम्हाला सांगू इच्छितो गिरणी आहे, बऱ्याचशा त्याच्यामध्ये योजना आहे, त्या योजनेचा लास्ट डेट ती तीस तारीख दिलेली आहे. पण खास करून शेळीपालन हा चांगला व्यवसाय आहे. जर माझ्या शेतकरी बांधवांना जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्की व्हिडिओ बघा लास्ट परत आणि तुम्ही नक्की अर्ज करा, पात्र ठराल आणि ल जास्तीत जास्त हे लाभार्थी पात्र ठरतील. आणि ते सरकारने योजना काढलेली आहे तर पात्र तर सरकार हो शेतकरी होणारच आणि त्यांना ते मिळाल्यानंतर त्याची देखभालसुद्धा ते चेकिंगला वगैरे सगळं काही गोष्टी आहेत त्या काही सरकार त्याच्या घेत असतात दखल. तर तुम्हाला जास्त काही गरज नाही जास्त देखभाल, खाली तुमच्याकडे फक्त त्यांना चारा द्यायचा आहे बस. बाकी काही इतर काही प्रश्न आला, तुमच्या अडचणी आल्या, जसे की त्याला काही आजार झाला किंवा काय, तर तुम्ही त्याचा फोटो काढून आणि ते अपलोड त्या सरांना पाठव, जे जिथून आपल्याला जे आपल्या गावाभागात जे नेमलेले डॉक्टर आहेत त्यांना पाठवायचा. त्यानंतर ते रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्या घरी येतील आणि बघतील त्याला नक्की काय आजार झाला आहे. अशा प्रकारे त्यांची पूर्णपणे दखल घेत असतात. कारण की मी माझ्या भागात ज्यांनी पात्र ठरले, ज्याला मिळालेले आहेत त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी म्हटलेलं आहे की का त्याची काही आजार असो किंवा कुठल्याही प्रकारची जर त्याला आजार झाला तर त्यांना फोटो काढून किंवा काय प्रॉब्लेम असला तर त्यांना पाठवायचा. त्यानंतर ते तुमच्या घरी येतील, बघतील काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर ते सोल्युशन काढतात. जर तुम्हाला खरोखरच शेतकऱ्या शेतीबरोबर दुसरा जोडधंदा करायचा असेल तो म्हणजे शेळीपालन अत्यंत चांगला व्यवसाय आहे. तुम्हाला जोडधंदा देखील चांगला आहे. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.